चंद्रपूर शहरलगत असलेल्या शिवनी गावानजीक नदीमध्ये एका विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चंद्रपूर शासकीय ITIमध्ये शिकणारे 5 ते 6 विद्यार्थी शिवनी गावामध्ये नदीमध्ये पोहायला गेले. मात्र त्यातील दोघे अचानक नदीमध्ये बुडत असल्याचे त्यांच्या सहकाऱ्यांना लक्षात आले. त्यावर त्यांनी मित्रांना वाचवण्याचे प्रयत्न केले. त्यातील एकाला वाचवण्यात यश आले, मात्र प्रज्योत जोगी नामक विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याची माहिती तात्काळ शहर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी बोटीच्या सहाय्याने मृतदेह नदीच्या बाहेर काढून शवविच्छेदनासाठी जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय येथे पाठविण्यात आले. पुढील तपास शहर पोलीस करीत आहे.
काल दिनांक 27 फेब्रुवारी 2019 रोजी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर अंतर्गत शिवनी या गावालगत असलेल्या नदीमध्ये चंद्रपूर शहरातील ITI कॉलेजचे काही विद्यार्थी पोहायला नदीवर गेले होते. 6 ते 7 विद्यार्थी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यापैकी 2 मुलांना पाण्यात बुडताना इतर त्यांच्या मित्रांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एका मुलाला वाचवण्यात यश आलं, परंतु एक मुलगा प्रज्योत जोगी, वय अंदाजे 19 ते 20 वर्ष, हा मात्र पाण्यात बुडाला आणि त्यानंतर पोलिसांना काल ही माहिती दुपारनंतर प्राप्त झाली. त्यानंतर पोलिसांनी नावाडी व बोटेच्या मदतीने शोधकार्य आरंभले, परंतु यश मिळाले नाही. त्यानंतर आज सकाळी त्या ठिकाणी पुन्हा बोटीच्या सहाय्यानं शोधकार्य सुरू केले असता प्रज्योत जोगी याचा मृतदेह आढळून आला. त्या संदर्भात पोलीस अधिक चौकशी करत आहे. तपासाअंती चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई करत आहोत.